अक्षय जेम्स अँड ज्वेलर्स भुसावळ हे एक सराफ दुकान आहे. प्रसिद्ध असं वातानुकूलित आणि एक सुसज्ज असं सराफ दुकान आहे. आज गुढीपाडव्याचा शुभ दिन आहे. आज एक चांगल्या प्रकारचा असा शुभ दिन असल्या कारणाने आपण या सराफ दुकानामध्ये पोहोचलेलो आहोत आणि एक असं भव्य दिव्य आणि एक वातानुकूलित असं सराफ दुकान असल्या कारणाने या ठिकाणी कस्टमर एक चांगल्या चांगल्या बहुसंख्येने या ठिकाणी सोनं खरेदी करायला येतात. आणि आज अक्षय आज महत्त्वाचा गुढीपाडव्याचा सण आहे. या ठिकाणी ते या सराफ दुकानाचे जे मालक आहेत त्यांच्याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. अक्षय भाऊ, मला एक महत्त्वाचं असं आपल्याला विचारावं असं वाटतं की आज गुढीपाडव्याचा सण आहे आणि या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण कस्टमरांना काय सांगू शकाल?
गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज पाडवा म्हटला जातो, जो तीन मुहूर्तांमध्ये साडेतीन मुहूर्तांमध्ये एक मुहूर्त म्हटला जाईल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुहूर्त आहे सोनं खरेदीसाठी आणि चांदी खरेदीसाठी. लोक विश्वासाने सोनं खरेदी करतात, कारण की आज सोन्यावरती इन्व्हेस्टमेंट हा सगळ्यात चांगला इन्व्हेस्टमेंटचा एक प्रकार आहे की त्याच्यामध्ये रिटर्न खूप चांगले मिळतात. आज जरी भाव पकडला आपण नव्वद पाचशेचा जरी हा आज भाव चालू आहे रनिंग, तरी लोक सोनं खरेदी करतात, कारण की ते इन्व्हेस्टमेंट म्हणून यूज करतील. पण बऱ्याच वेळेला काही लोक नुसतं सोनं नाही, सोनं नाही, चांदी पण नाही, रत्नही खरेदी करतात, रत्नांवरती सुद्धा जोर टाकतात. आज सकाळपासून माझ्याकडे समजा पुष्कराज माणिक मोत्यांचा सुद्धा माझ्याकडे सेल चांगला आहे, त्यासोबतच सोन्याचा सुद्धा सेल चांगला होऊन राहिला आहे. आपण इन्व्हेस्टमेंट करा, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, त्याचे रिटर्न खूप तुम्हाला चांगले मिळते. पण म्हणजे रिटर्न म्हणजे कसं, लगेच रिटर्न नाही, पण तुम्ही वर्ष दोन वर्षामध्ये तुम्हाला नक्कीच याच्यापेक्षा चांगले मिळतील.
बरं, सोन्या चांदीच्या आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर भाव काय आहे, रेट काय आहे, आता काय सांगणार?
आत्ता रेट तरी सध्या चालू आहे सोन्याचा नव्वद हजार पाचशे चालू आहे आणि चांदी एक लाख रुपये चालू आहे.
बरोबर. आपण जे कस्टमर आहे, पंचक्रोशीतील कस्टमर आणि भुसावळ शहरातील कस्टमरांना आपण काय शुभ संदेश, आवाहन काय करू शकता?
शुभ संदेश म्हणण्यापेक्षा लोकांना इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, रिटर्न चांगले मिळण्यासाठी सोन्यामध्ये गुंतवणूक करा. कारण की आज जरी बँकमध्ये व्याज बघितलं तुम्ही, जास्तीत जास्त पाच सहा टक्के सात टक्के जरी व्याज मिळत आहे, आज तुम्ही तेवढंच एक वर्ष तुम्ही सोनं ब्लॉक करून ठेवा, एक वर्षात नक्कीच तुम्हाला आठ टक्के काय दहा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मिळणार.
अ, एक चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी भाऊंनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि एक भुसावळ शहरातील एक सुसज्ज आणि एक वातानुकूलित असं हे अक्षय जेम्स अँड ज्वेलर्स अ, सराफ दुकान आहे आणि या ठिकाणी अ, खूप अ, शोभ अ, कोणत्याही सणाला अ, कस्टमरची खूप अ, ग- गर्दी असते आणि एक अ, या शुभमुहूर्तावर सोन्या चांदीने झळाळी मारलेली आहे. त्यांनी या ठिकाणी याच्या विषयासंदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपण उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी या सराफ दुकानाने मारलेली आहे. अ, अक्षय जेम्स अँड ज्वेलर्स या सराफ दुकानाने मारलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं सुसज्ज असं वातानुकूलित हे सराफ दुकान आहे. आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news chief editor.